अखेर वाल्मिक कराड पोलिसांना शरण. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराडबाबत एक अत्यंत मोठी बातमी समोर आली आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली तेव्हापासून वाल्मिक कराड फरार होते. जवळपास 20 ते 22 दिवसानंतर वाल्मिक कराड स्वतःहून पोलिसांना शरण गेले आहेत. वाल्मिक कराड हे पुणे पोलिसांना आणि CIDला शरण आले आहेत. नुकतंच पोलिसांनी ताब्यात घेतलं असून शरण येण्यापूर्वी त्यांचा एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. यात वाल्मिक कराड यांनी आपल्या राजकीय द्वेषापोटी गोवण्यात आल्याचा आरोप केला आहे. ऐकूयात वाल्मिक कराड यांच्या शब्दात.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष दिले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.